नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यामध्ये चौकीदार, मजूर, ग्रंथपाल परिचर, परिचर यासारख्या वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे आणि संपूर्ण पदे गट ड ची आहे. तर या जाहिरातीबाबत संपूर्ण माहिती पाहणार आहोत, कारण यामध्ये जर अर्ज भरायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला पाहणे गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे. टोटल पाचशे प्लस जागा आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये जी पदे दिलेली आहे त्याच्या एकूण जागा किती आहे आणि त्याची पात्रता काय मागितली आहे. तर तर मित्रांनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कृषीनगर अकोला या ठिकाणी भरती निघालेली आहे आणि सर्व जागा ज्या आहेत ते गट ड च्या आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, प्रयोगशाळा परिचरच्या जागा एकोणचाळीस, नंतर आहे परिचरच्या ऐंशी, नंतर चौकीदारच्या पन्नास, नंतर ग्रंथालय परिचरच्या आहे पाच, नंतर व्हॅलमॅनच्या दोन, नंतर माळीच्या पण आहे आठ जागा, नंतर मत्स्यसहाय्यकच्या एकूण एकच जागा आहे, मजूरचे आहे तीनशे चौवेचाळीस, मजूर सर्वात जास्त जागा या ठिकाणी आहे तीनशे चौवेचाळीस. ठीक आहे, आणि यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे तुम्हाला अर्ज भरताना चेक करावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, तर बघा यासाठीची पात्रता वगैरे दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. प्रयोगशाळा परिचर दहावी पास आणि या ठिकाणी तुमची एक्झाम पण घेतल्या जाणार आहे शंभर गुणाची. सिलेबस आहे इंग्रजी, मराठी, जी के बुद्धिमत्ता चाचणी. परिचरची पात्रता दहावी पास, चौकीदारची सातवी पास, ग्रंथालय परिचरची दहावी पास आणि या ठिकाणी अभ्यासक्रम पण मागितला आहे. माळीचा पण या ठिकाणी एक वर्षाचा अभ्यासक्रम मागितला आहे. माळीचा, मजूरची चौथी पास आणि अनुभव असेल तर प्राधान्य दिलं जाईल. व्हॉलमॅनची दहावी पास आणि मत्स्यसहाय्यकची चौथी पास आणि राज्य मत्स्य विभागाचे फ्रेश वॉटर फिश कल्चर प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाईल तर संपूर्ण सिलेबस तुम्हाला या ठिकाणी दिला गेलेला आहे. हे अर्ज भरताना व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, अर्ज भरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही जी संपूर्ण भरती आहे ही प्रकल्पग्रस्तासाठी आहे. कोणते प्रकल्पग्रस्त? तर बघा या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, सदर जाहिरात केवळ डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला प्रकल्प बाधाकरिता निर्गमित करण्यात येत असून इतर प्रकल्पातील कुठल्याही प्रकल्पबाधित व्यक्तीने सदर अर्ज जाहिरातीमध्ये अर्ज करू नये. फक्त लक्षात ठेवायचं, ही केवळ डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला प्रकल्पाकरिता. लक्षात ठेवायचं, जे विद्यार्थी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्या प्रकल्पग्रस्तांतर्गत येतात, या-, यांच्या जमिनी या विद्यापीठात गेलेली असेल त्यांनीच या ठिकाणी आपला अर्ज भरायचा, इतर विद्यार्थ्यांनी आपला अर्ज भरायचा नाही आहे. कारण बरेचसे लोक काय करतात, व्हिडिओ बनवतात, माहिती सांगतात, पण ही महत्त्वाची जी गोष्ट आहे हे व्हिडिओमध्ये सांगत नाही.
आणि बरेचसे विद्यार्थी, हजारो विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरतात. याला मित्रांनो फी पण आहे, लक्षात ठेवा, याला फी पण आहे, पाचशे रुपये अडीचशे रुपये फी पण आहे आणि या सर्व विद्यार्थी पैसे असेच वाया जातात. म्हणून लक्षात ठेवायचं, ज्या विद्यार्थ्याच्या जमीन डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाअंतर्गत गेलेली असेल, जे प्रकल्पग्रस्त असेल त्यांनीच आपला या ठिकाणी अर्ज भरायचा, इतर विद्यार्थ्यांनी अर्ज भरायचा नाही. इतर प्रकल्पग्रस्त विद्यार्थी पण या ठिकाणी अर्ज भरू शकत नाही. फक्त जे विद्यार्थ्याच्या जमिनी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत गेलेल्या त्यांनीच आपला अर्ज या ठिकाणी भरायचा. तर एक्झाम शुल्क बघा, ओपन कॅटेगरीला पाचशे रुपये आहे आणि जे मागासवर्गीय उमेदवार त्यांना दोनशे पन्नास रुपये. ठीक आहे, ओपन कॅटेगरी पाचशे रुपये आणि मागासवर्गीय दोनशे पन्नास रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. या ठिकाणी वयोमर्यादा दिलेली आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीसनुसार अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. तर अर्ज भरायला सुरुवात जी होणार आहे ते दहा मार्चपासून होणार आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे दहा एप्रिल. लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला सुरुवात दहा मार्चपासून होणार आहे आणि दहा एप्रिल याची अंतिम तारीख आहे. महाराष्ट्र राज्याच्या कृषी विद्यापीठातील गट संवर्गातील एकूण रिक्त पदापैकी पन्नास टक्के रिक्त पदे केवळ त्याच कृषी विद्यापीठ बाधित प्रकल्पग्रस्तांमधून भरण्याकरिता विशेष भरती.
तर अर्ज भरताना लक्षात ठेवायचं, तुम्ही जर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत जर प्रकल्पग्रस्त असाल तरच तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येतं. तुमच्या जमिनी जर या विद्यापीठाअंतर्गत गेले असाल तरच तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येते. दहा एप्रिलची अंतिम तारीख आहे आणि दहा मार्चपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.